नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे 23 नोव्हेंबर. कदाचित हा व्हिडिओ यायला खूप लेट होणार आहे, कारण तोपर्यंत मी लग्नाच्या कार्यक्रममधून मोकळी झालेली असेल. तर हे आहे आमची मेहंदीची रात्र हळदीच्या आदल्या दिवशीची, म्हणजे 23 नोव्हेंबरला. तर घरात सगळे ऑफिसवरून आलेले आणि सगळी माझी टोटल फॅमिली एकत्र जमा झालेलो आहोत. सगळे जेवायलाच येणार होते. सगळ्यांचं जेवण ऑलमोस्ट वहिनीने करून झालेले. चपात्या वगैरे करायला बहीण आलेलीच आणि आत्या म्हणजे पप्पांच्या बहिणी वगैरे आधीच राहायला आलेली. ही आहे अंकिता, ती ऑलरेडी ऑफिसमधूनच कोणाकडून तरी मेहंदी काढून आलेली. ही आहे नवरदेवाची भाची. तर चला मी तुम्हाला किचनमध्ये काय चालू आहे दाखवते. तर इथे पप्पू करत होता थोडीफार कामं उरली सुरलेली, कारण वहिनी चपात्या करत होत्या, बाकीचे सगळे मांडवात बसलेले होते. जेवण झालेलंच होतं, पण आता फक्त जेवायला घ्यायचं आहे. लग्न घरात ना पसारा खूप असतो. ह्या आहेत आमच्या मॅडम, जी स्वतःच्या पप्पाला आणि बाबांना सोडत नाही अजिबात, आणि एवढ्या थंडीतसुद्धा तिने कपडे घातले नव्हते. हाय हॅलो चालू आहे तिचं. तर योगिताताई आली, ती वहिनींना थोडी मदत करत होती चपात्या शिकवण्यासाठी. तर आम्ही म्हटलं तोपर्यंत नवरदेवाच्या हातावरची मेहंदी करून घेऊया. तर मेहंदी काढायच्या आधी हे कार्यक्रम आम्ही करून घेतलेला आहे. मस्तपैकी फुलांनी डेकोरेशन करून घेतलेलं आहे, डेकोरेट केलेलं आहे, कोन ठेवलेला आहे, गुलाब ठेवलेले आहे हार्ट शेपमध्ये. आणि आता नवरदेवाची मेहंदी झाली की आम्ही आमच्या हातावर, म्हणजे आम्ही जेवढ्या बहिणी आहोत, जेवढ्या भाच्या आहोत, तेवढे सगळे आम्ही मेहंदी काढणार आहे. तर बंटीच्या हातावर मेहंदी कोण काढणार हे ठरलेलं. म्हणजे जशी नवरी नवऱ्याचं नाव लिहिते ना, तसंच आम्ही बंटीला सांगितलं तू पण अर्चूचं नाव लिही. मग ते अंकिताने त्याचं आणि अर्चनाचं नाव त्याच्या हातावर काढलेलं आहे. त्यांना इथे भरपूर पाहुणे आलेले घरी, तर अर्ध्यांना तिकडे ठेवलेले, अर्धे सगळ्या माझ्याकडे आलेले. तर त्यांच्या सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढायचे, म्हणून हे कोण द्यायच्या आधी ना आम्ही म्हटलं बंटीच्या हातावर आधी मेहंदी काढून घेऊ. तर छानपैकी असं गोल काढलेला आहे आणि डॉट डॉट देऊन अर्चना आणि सुशांतचं नाव काढलेलं आहे. तर डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर हे मेहंदीचे कोन ना मी मुंब्र्यावरून स्पेशली मागवलेले होते, कारण मी माझ्या स्वतःच्या लग्नात आणि माझ्या मोठ्या भावाच्या सुद्धा लग्नामध्ये मेहंदी फंक्शनला आम्ही मुंब्र्यावरूनच कोन आणलेले होते. त्याच्यामुळे बंटीच्याही लग्नात आम्ही मुंब्र्यावरूनच कोन आणलेले आहेत. तर सगळ्यांचं जेवण खाऊन झालं, भांडे वगैरे घासून झाल्यावर सगळ्या लेडीज एकमेकांच्या हातावर मेहंदी काढायला बसलेले आहेत. त्यात ना अंकिताने, म्हणजे ही आहे नवरदेवाची भाची अंकिता, तर ती ना ऑफिसमधूनच मेहंदी काढून आल्यामुळे ती जरा फ्री होती, त्यामुळे तिला आम्ही सांगितलं करून घ्यायला. ही आहे साक्षी, ती पण भाची आहे. तर ना आम्ही इथे बहिणी आणि भाच्या सगळ्या बसलेलो, सगळ्यांनी मेहंद्या काढलेल्या आहेत. सगळे भाऊ टाइमपास करत होते, म्हणजे गप्पा गोष्टी चालू होते. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूया माकूला आणि हळदीला. तर व्हिडिओ कसा वाटला? तर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.